यात्रा सिद्ध रामेश्वरांची, संकल्प उत्तम आरोग्याची. भव्य आरोग्य शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप, मोफत औषधोपचार, बालरोग तपासणी, विविध आजारांची तपासणी, दात, नाक, कान, घसा तपासणी, हाडांची संपूर्ण तपासणी, स्त्रीरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, ईसीजी, ब्लड प्रेशर, मेंदूच्या विविध तपासण्या, शुगर तपासणी, ऑक्सिजन लेवल तपासणी, आवश्यक रक्त चाचण्या. सोलापूर शहर जिल्ह्यासह ग्रामीण भागातील नागरिकांनी या भव्य आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. दिनांक चौदा, पंधरा व सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, सकाळी ठीक दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर. आयोजक प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख, सोलापूर जिल्हा. स्वामीभक्त ठाकूर मामा परिवाराकडून महेश इंगळेंचे औक्षण. महेश इंगळेंच्या पन्नासाव्या वाढदिवसाप्रित्यर्थ एकावन्न प्रकारच्या मिठाईंची मेजवानी. बदलापूरचे निस्सीम स्वामीभक्त चंद्रकांत ठाकूर उर्फ ठाकूर मामा, ठाकूर मामा परिवार यांच्या वतीने येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन माननीय महेश इंगळे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन ओवाळणी व औक्षण करण्यात आले. याप्रसंगी ठाकूर मामा मित्र परिवाराच्या वतीने महेश इंगळे यांना एकावन्न प्रकारच्या खाद्य मिठाईंची मेजवानी भेट देऊन विशेष उपक्रम राबवण्यात आले. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, स्वामीभक्त चंद्रकांत ठाकूर मामा, ठाकूर मामे, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, सोमदत्त असोलकर, विपुल जाधव, गिरीश पवार, श्रीकांत मलवे व चंद्रकांत ठाकूर मामा परिवारातील सदस्य उपस्थित होते. Janta sangharsh news, सिध्दार्थ भडकुंबे, अक्कलकोट.